ओम नमो नारायणाय. मी डॉक्टर कृष्णदेव गिरी, आंतरराष्ट्रीय योग सद्गुरू, प्रबोधनकार, योग व्यायाम अध्यात्म आणि पर्याय उपचार पद्धती आणि ज्योतिषतज्ञ. आज आपण सुदर्शन हरिपाठामध्ये जाणून घेऊया अभंग सात. त्यापूर्वी सर्व विठ्ठल भक्त आणि माझ्या सर्व वारकरी बंधू भगिनींना निरोगी, आनंदी, सुखी, समाधानी, आरोग्यदायी जीवनासाठी विठ्ठलमय शुभेच्छा. चला तर आज आपण जाणून घेऊया अभंग सात. पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तांसी, नाही ज्यासी भक्ती ते पतित भक्त, हरिशीने भजत दैवहत. अनंत वाचाळ बरळती बरळ, त्या कैची दयाळ पावे हरी. ज्ञानदेवाप्रमाण आत्मा हा निधान, सर्वाघटी पूर्ण एक नांदे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, ओम नमो नारायणाय. त्याचा भावार्थ आपण जाणून घेऊया. आजच्या कलियुगाच्या काळात संपूर्ण भारतवर्षात पाश्चात्य संस्कृतीचे आधुनिकीकरण करत आहे. भौतिक सुखाच्या शोधात असलेल्या सर्व समाज बांधवांनी महत्त्वाचा भाग समजून घेऊन वाटचाल करावी अशी सकारात्मक विचारसरणी निर्माण करणारी स्थिती आजच्या काळाची गरज आहे. आपले जीवन जगत असताना कळत नकळत अनेक चुका, अनेक अन्याय गोष्टी, अन्यायकारक गोष्टी माणसाच्या हातून घडतात. कधीकधी जाणीवपूर्वक मोठमोठे पातक माणसाकडून घडत असतात. वर्षानुवर्षे चालत आलेल्या अनेक अनुभवातून हेच जीवन आहे की ज्यांनी पर्वतासारखी मोठमोठी पातके केली असून ज्यांना आपल्या सनातन धर्म संस्कृती, योग व्यायाम अध्यात्मामुळे मिळणारे अद्भुत फायदे, वारकरी संप्रदाय यांची काहीही माहिती नसते, जे आध्यात्मिक शक्तीच्या अज्ञानामुळे हरिविषयाच्या अत्यंतिक प्रेमरूपी भक्तीविषयी विन्मुख आहेत, म्हणजेच जे अभक्त आहेत त्यांचे ते पातक कोणत्याही अन्य उपायाने नाहीसे होत नाही. अशा साधकांना मी नेहमीच सांगत असतो की मुखाने हरी म्हणा, मुखाने हरी म्हणा असे देविक्ती रूपी करून मोठ्या कळकळीने सर्वांना सांगतो. यासोबत भगवान श्री हरी विष्णू नारायणाचा ओम नमो नारायणाय या मंत्राचा उच्चार करून समाधानी आरोग्यदायी लाभ प्राप्त करून घेण्यासाठी ध्यान, प्राणायाम याचा समन्वय साधून असे जर केलं तर काय होईल? आपले सात्विकता आपल्यामध्ये, आपले आचरण सात्विक होईल आणि आपण श्रीहरी विष्णू नारायणसारखे ओम नमो नारायण या मंत्राचा उच्चार केल्याने जो पुण्यसंचय आपल्यामध्ये होईल त्याचे मोजमाप करता येणार नाही. असे अगणित पुण्य निर्माण होईल ज्यांनी पर्वतासारखी मोठमोठी पातके केली असून जे हरीविषयीच्या अत्यंतिक प्रेमरूपी भक्तीविषयी विन्मुख आहेत, म्हणजे जे अभक्त आहेत, त्यांचे ते पातक कोणत्याही अन्य उपायाने नाहीसे होणार नाही. ज्याला श्रीहरी प्रेमलक्षणा भक्ती नाही, म्हणजे श्रीहरीबद्दल प्रेम आणि आदर नाही, तो पतित अभक्त आहे. तो करंटा हरीचे भजन कसे करेल? असा मानव संसाररूपी भवसागरात भौतिक सुखाच्या शोधात असतो. अशा अज्ञानरूपी विश्वासा विश्वात जे चाचपडत आहेत त्यांना या हरिपाठाच्या माध्यमातून हरिनामाचा महिमा समजावून अत्यंतिक प्रेमरूपी भक्तीविषयी त्यांचा त्यांचे अज्ञान दूर करण्यासाठी हा माझा छोटासा प्रयत्न आहे. क्रियेविन वाचाळता व्यर्थ आहे या उक्तीप्रमाणे जे मी स्वतः कोणीतरी वेगळा आहे, मला सर्व काही ज्ञान आहे, मी स्वतः कोणीतरी वेगळा आहे, मला भक्ती आणि भक्तीची शक्ती वगैरे काही मान्य नाही, मी माझ्या बुद्धी आणि शक्ती यांच्या जोरावर सर्व प्रकारचे सुख प्राप्त केले आहे, असे वायफळ बडबड करणारे झोपेत बरळल्याप्रमाणे अमर्याद बडबड करतात असल्यांना दीनदयाळ हरी कसा प्राप्त होईल? तर त्यावर आजच्या घडीला सुयोग्य संस्कार, शिक्षण, पारंपरिक धार्मिक पद्धती आचरणात आणण्यासाठी मी स्वतः अंगीकारलेली आणि स्वानुभवातून लिहिलेली योग व्यायाम आरोग्य गाथा अतिशय उपयुक्त अशी सकारात्मक विचार निर्माण करणारीच आहे. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, सर्व देहामध्ये एक परिपूर्ण असणारा आत्मा हाच कोणीतरी अतिशय अमूल्य ठेवा आहे. हेच मला मान्य आहे, हाच माझे हेच माझे सर्वस्व आहे. म्हणून देहरूपी मंदिरात नांदणाऱ्या श्वासरूपी देवाची योग आध्यात्मिक भक्ती करून ईश्वराचे देवाचे अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी आपल्या स्वतःला नियमितपणे मनसामर्थ्य प्रार्थना करणे गरजेचे आहे. बोला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला. शुभम भवतो. ओम नमो नारायण.